नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये 8 दिवसानंतर. तर चला या ब्लॉगला सुरुवात करूया. आपण आज ही छकडी भरायला लागलो. हे आपले कोयते आणणार माणूस वर आहेत, कोयतेवाले. आणि मला मुळे न्यायच्या आता पण मी व्हिडिओ काढायसाठी उभा राहिलो. आणि विशेष म्हणजे मी व्हिडिओ काढायसाठी थोडं थांबलेलो आहे. त्यानंतर मला मुळ्या न्यावंच लागणार आहे, कारण की ते गरजेचं आहे. हे बघा आमचे कोयते यायला लागले, म्हणजे बाई यायला लागल्या मुळ्या घेऊन. हे बघा या फळीवर असं चालायचं काना काना. एवढी छकडी भरलेली आहे आमची, त्यामुळे पडा लागल्या.
बरं दिसतंय.
हा भारी दिसतंय.
आणि मग बागादारीन बरं व्हिडिओ म्हणता
असं सणा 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 पळायचं.
येवा बागादारीन येवा.
हे आमची बागादारीन मुळे भरा लागली, बागादारीन बाई.
बागादारीन हुडगी वा.
ही बागादारीन हुडगी मुळे भरा लागली. हे वर माणसं आहे आमचा.
बरोबर नाही म्हणता.
उतरता येत नाही बागादारीला, त्यामुळे ती अशी उतरायला लागली उलटी. कसं वाटतं मुळे भरताना?
भारी.
भारी वाटतं ना?
वर गेलो
म्हणजे घरी चांगलं वाटतं की इकडे चांगलं वाटतं?
घरी.
घरी चांगलं वाटतं ना?
बागा आली तिकडे.
तरी पण आमचं हे भरायला संध्याकाळचे 6-7 वाजू शकते.
हे आजचा नसून भरला.
हे काही आजच्या भरलेलं नाही, पण आता चाललंय कसं तरी भरणं, जीवाला आधार.
हे आजच्या पडलो ना मी खाली व्हिडिओ मध्ये आपण
हे एवढा माल तोडलेला आम्ही, मोकार माल तोडलाय.
एक घेतला नाही, उचल्या तर दिसत नाही, उचलत नाही ना, दिसना त्याच्यात.
ते उचलणारा तर तोंड दिसावं नाही म्हणून त्याला मुद्दाम व्हिडिओमध्ये घेतलेलं नाही, कारण की ते व्हायरल होऊ शकतो.
कदाचित.
हां, तिकडं आमचं बाळ रडायला लागलं तरी पण आमचे बाळाची मम्मी लक्ष देत नाही बाळाकडं, कारण की बाळाच्या मम्मीला मुळ्या उचलल्याशिवाय पर्यायच नाही काही.
काम केल्याशिवाय पर्याय नाही.